सुरुवातीलाच बातमी आहे नारायण राणे यांनी जरांगेंना लगावलेल्या टोल्यासंदर्भात. दाढी मिशा वाढवल्यानं कुणी छत्रपती होत नाही असं राणे यांनी म्हटलेलं आहे. नारायण राणेंनी मनोज जरांगेंना टोमणा लगावलाय. दाढी मिशी वाढवल्यानं कुणाला छत्रपती होता येत नाही असं राणेंनी म्हटलंय.
जरांगे यांनी उत्तर दिलं सोलापूरला, म्हणे राणेसाहेब मराठवाड्यात येतात, येऊ दे, आमच्याकडे काय बघणार, आम्ही कपडे घालतो. अरे कपडे घातलेस तरी तसाच दिसतो आणि कपडे काढले तरी तसाच, तुझ्यात हाय काय बघण्यासारखं. आतापर्यंत एवढ्या वर्षात चारशे वर्षात बऱ्याच जणांनी दाढी वाढवली, छत्रपती झाले का? नाही होत दाढी वाढून, गुणात्मक व्हायला पाहिजे. जरांगे यांनी उत्तर दिलं सोलापूरला, म्हणे राणेसाहेब मराठवाड्यात येतात, येऊ दे, आमच्याकडे काय बघणार, आम्ही कपडे घालतो. अरे कपडे घातलेस तरी तसाच दिसतो आणि कपडे काढले तरी तसाच, तुझ्यात हाय काय बघण्यासारखं. आतापर्यंत एवढ्या वर्षात चारशे वर्षात बऱ्याच जणांनी दाढी वाढवली, छत्रपती झाले का? नाही होत दाढी वाढून, गुणात्मक व्हायला पाहिजे.